I request uh, Vishakha ma'am, ex-principal, B A B Ed, P, P G D, uh, D C P, D P C, M A Pali, Advanced P G in Pali, D S M. Ma'am, please continue the Nasik's historical, geographical and social significance. त्याच्यामुळे पुन्हा एकदा खूप टाळ्या वाजवा.
जगापासून लपणार नाही नाशिक.
हा.
हा, जगापासून किती लप लपणार नाही आता. तुमची मैत्री एवढी आहे.
या हे पण.
पहिले ते ठेवू द्या, मग येते.
मागे घेत आहे, मागे घ्या असं. हा, बस.
धन्यवाद. पण असं वाटतंय की भेटलो आपण.
हो हो नाशिककर असेच आहे.
Thank you so much.
음, 제가 여러분 들으신 대로 한국에서 온 김진선이라고 합니다.
तुम्हाला आता माहीतच झालं असेल माझं नाव. मी किम जिन्सून आहे आणि मी कोरियाहून आहे.
어, 오늘 이렇게 어, 여러분들 뵙게 되는 기회를 가졌는데 어, 정말 무척 반갑고 또 어떻게 아까도 보셨지만은 그렇게 따뜻한 마음으로 저희를 환대해 주시고 환영해 주시고 아까도 상도 얘기해 주시고 너무너무 감사드리고 감명 아주 감격했고요. 그리고 아주 영광으로 생각합니다.
तर आज हा विशेष तिथी जो आहे तुम्ही घडवून आणला, जो तिथी नसताना तिथी घडवून आणला आणि तुम्हाला इथे आल्यानंतर मी पाहून फार भारावून गेलो. तुमच्यामधलं जी आस्था आहे धर्माप्रती ती पाहून मी सद्गदित झालो आणि माझे जे धन्यवाद आहेत ते कसे मी प्रकट करावे त्याचा मी विचार करतोय.
네, 저는 원래 전부터 인도, 인도와 인도 국민들을 참 좋아해 왔습니다.
मला भारत फार आवडतो आणि त्याच्यात करुणेचं प्रतीक असणारे भारतीय महिला.
왜냐하면 첫, 첫째로
कारण
어, 고타마 싯다르타 부처님에 의해서 바로 불교가, 불교가 시작된 것이 인도이기 때문이었습니다.
आणि तथागतांनी धम्माची स्थापना ह्या भूमीतनं केली आहे. सिद्धार्थ गौतम बुद्ध ह्या जमिनीतनं म्हणजे ह्या भूमीतनं तयार तयार त्यांनी बौद्ध धम्माचं वृक्ष तयार केलं आहे.
두 번째로, 두 번째로 제가 이 우리 한국에서 불자입니다. 불자.
आणि दुसरं कारण म्हणजे मी स्वतः बुद्धांचा अनुयायी आहे आणि मी प्रत्येक दिवशी विचार करतो की आज बुद्धांना कसं समर्पण द्यायचं, आज माझ्या हातनं शिलाचं पालन व्हायला पाहिजे, तर माझ्या काय वाचा आणि मनातनं शिलाचं पालन व्हायला पाहिजे, आणि हा मी नेहमीच विचार करतो. तर सेकंड जे दुसरं कारण माझं इथे येण्याचं होतं आणि प्रफुल्लित होण्याचं होतं की मी बुद्धाचा अनुयायी आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
세 번째로는 아까 우리 총장님 말씀 계셨는데, 어, 여러분 아시는 암베드카르 박사님, 제가 전부터 그, 그분에 대해서 어, 알게 됐고, 어, 그분의 지도력과 철학과 어, 그 가르침 운동 이런 것에 대해서 어, 굉장히 감명받고 존경을 하게 됐습니다. 그리고 또 그런, 그러던 중에 제가 도지사 할 때 바로 우리 강원도에서 열렸던 어, 우리나라의 유명한 시, 시인이고 스님이었던 만해 선생의 상인 평화상. 그래서 바로 여러분 운동단체에서 받으신, 제가 그 대회장이었었는데 그런 인연이 있었던 겁니다.
तर तिसरं महत्वाचं कारण म्हणजे तुमचे जे सगळ्यात भारतात बघितलेले, तुम्ही बघितलेले बोधिसत्व, आम्ही बघितले नाही पण तुम्ही बघितलेले बोधिसत्व जे आहे ते तिसरं कारण आहे. कारण ते कारण मला असं वाटतं की त्या कारणामुळे मला नेहमी कुतूहल व्हायचं की भारतातले बुद्ध कसे असतात, बाबासाहेबांचे अनुयायी कसे असतील. तर मी जेव्हा गव्हर्नर होतो, थोडक्यात सांगायचं गव्हर्नर म्हणजे फार मोठी पोझिशन आहे, पण त्यांच्याकडे खूप मोठा बजेट असतो. म्हणजे आपल्या चीफ मिनिस्टरकडे जे लाडकी बहीण आहे ना, ते अशा अशा कितीतरी लाडक्या बहिणी योजना एकासोबतच राबवू शकतील. तर तिथे गव्हर्नर असताना त्यांनी डोक्यात आणलं की आपण बाबासाहेबांना सेलिब्रेट करायचं असेल, त्यांच्या कामाला सेलिब्रेट करायचं असेल, तर बौद्ध धर्माला सेलिब्रेट करायचं काय करायला पाहिजे.
तर माने पीस प्राईजमध्ये भंतेजी जेव्हा कमिटीचे चेअरमॅन होते, त्यांनी सांगितलं की दुसरं काही न करता बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत आणि बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते जगापर्यंत पोहोचवण्यासाठी समजा आपण काम केलं तर धम्मासाठी काम केलं. म्हणून त्यांनी गव्हर्नर असताना माने पीस प्राईज हा भारतालाच भेटावा आणि भारतीय चळवळीला, बौद्ध चळवळीला भेटावा असा आग्रह धरला. आणि तेव्हापासून त्यांना ते कुतूहल कुतूहल जागृत राहिलं. मी अवॉर्ड तर तयार केला, दिला पण पण बघितलंच नाही. तर त्यामुळे तिसरं कारण माझं इथे येण्याचं ते आहे.
제가 사 년 전에, 사 년 전에 어, 인도에 와서 저 북쪽에 어, 부다가야를 비롯한 부처님의 팔 대 성지를 쭉 둘러서 순례를 했습니다. 했고, 그 다음에 하나 이제 더 이번에 바로 이쪽 지역에 아잔타 석굴, 그래도 오늘 석굴 봤습니다만 이쪽 지역 꼭 한번 와보고 싶은 희망을 가졌었는데 오늘 여기 이렇게 왔고, 그래서 어, 정말로 큰 깊은 인상을 받고 어, 또 여러분을 뵙게 돼서 정말로 정말 너무너무 좋다는 말씀을 드립니다.
तर प्रत्येक कोरियन बौद्धांमध्ये भारताविषयी अपार आदर आहे. म्हणजे झोपताना सुद्धा पाय भारताकडे राहतील याचा ते विचार करतात की आपले पाय भारताकडे नसावेत. तर प्रत्येक बौद्धाला असं वाटतं, वेळ मिळाली तर मी बोधगयाला जाईन आणि तिथे जाऊन तथागताने काय काय केलं, कुशीनगर, सारनाथ, तुम्हाला सगळं माहित असेल ना? हा, तर मग कोरियन्सना आपल्याविषयी जास्त माहिती आहे आणि त्यांना असं वाटलं की मी ते करावं आणि त्यांनी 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 तो पिलग्रिमेज केला. पण एक काहीतरी त्यांना तिथे हे वाटलं, म्हणजे त्रुटी दिसली की मी ह्या संस्था म्हणजे जे स्थळ आहे स्थळांना व्हिजिट दिली, पण व्हिजिट दिल्यानंतर मला ती लोक दिसत नाही आहेत की ज्या मार्गावर आहेत. तर आता पहिल्या म्हणजे माझं जे कारण आहे महाराष्ट्रात येण्याचं ते आता सार्थक झालं, कारण आता इथे जे अनुयायी आहेत धम्माचे ते लिव्हिंग आहेत, म्हणजे राहत आहेत आणि त्यांना बघितल्यानंतर मला वेगळ्या प्रकारचा आनंद तयार झाला आणि एक दिशा मिळाली मिळाली. तर इथे महाराष्ट्रात आल्यानंतर आता मी अजंठ्याला जाण्यासाठी आलोय, पण अजिंठ्याच्या आधीच मला या लेण्या दिसल्या आणि त्याच्यामुळे मी आणखी जास्त भारावून गेलो.
오늘 제가 여기 오면서 생각이 들었는데, 우리 대한민국의 우리 불교, 불교하고 어, 여러분들이 하시는 불교, 어, 지금 벌리고 있는 이른바 New 어, Buddhist Movement, 이런 또 상호 이렇게 교류를 좀, 소통과 교류를 좀 앞으로 많이 했으면 좋겠다 하는 생각을 가지면서 어, 저도 조금이나마도 앞으로 노력을 해야 되겠다는 이 마음 가졌습니다.
आणि मी आधी सुद्धा हाच विचार केला आणि मला वाटतं बरेच कोरियन जे स्कॉलर आहेत किंवा भिक्षुगण आहेत तो पण हा विचार करतात की कोरियन बुद्धिझम आणि भारतातलं जे बाबासाहेबांनी दिलेलं नवीन प्रत्या नवीन जन्म झालेल्या परिस्थितीमधलं बुद्धिझम, म्हणजे बाबासाहेबांनी जसं आपल्याला म्हटलं की मी आता माझा नवीन जन्म होत आहे, तर हे नवीन बुद्धिझम जे आहे यांचं कुठेतरी असं एक्सचेंज व्हावं, याच्यामध्ये देवाणघेवाण व्हावी, याच्यासाठी मी आधी पण प्रयत्न केला आहे, पण आता आणखी प्रयत्न करण्याची माझी इच्छा आहे.
오늘 다시 한번 비롯해서 여러분들 그 다시 한번 감사의 말씀 올리고, 여러분 건강하시고 여러분들이 하시는 불교 운동 꼭 성공하시길 기원드리겠습니다. 감사합니다.
तर मग सरते शेवटी मी भिक्षुगणाला माझा आदर व्यक्त करतो आणि उपासक उपासिका तुम्ही आलात त्यांना पण धन्यवाद देतो आणि ही मुवमेंट जास्त गतीने पुढे न्या असा मी तुम्हाला आवाहन करतो आणि सदिच्छा सुद्धा देतो.
I just mentioned few words.
तर वेळ कमी असल्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो.
First of all, you are very lucky for three things.
तर सगळ्यात आधी आपण तीन गोष्टीमुळे फार लकी आहोत.
You met the Buddha. This is the first thing.
तुम्ही बुद्धांना भेटलात ही पहिली बाब.
You know who is Buddha, the Buddha, and his teachings. And secondly, you are lucky to meet Doctor Ambedkar.
तर या दुहेरी कारणामुळे तुम्ही लकी वाटताय की पहिल्यांदा बुद्ध कोण होते आणि बुद्धांचा धर्म काय हे तुम्ही जाणून घेतलं आणि दुसऱ्यांदा बाबासाहेबांना जाणून घेतलं, बाबासाहेब कोण होते ते तुम्हाला माहित आहे, ते भेटले तुम्हाला, त्यामुळे दोनदा तुम्ही लकी ठरलात.
Imagine if you didn't, you didn't meet Doctor Ambedkar, how your life is poor.
तुम्ही समजा विचार केला बाबासाहेब तुमच्या जीवनात आले नसते, त्यांचा विचार तुमच्या जीवनात नसता, तर तुम्ही कशा प्रकारचं जीवन व्यतीत केलं असतं?
Because you met Doctor Ambedkar, that's why you exist, you are here.
बाबासाहेबांच्या अस्तित्वामुळे आपलं अस्तित्व आहे असं भंतेजींचं म्हणणं आहे. बाबासाहेब आहेत म्हणून आपण आहोत.
So, you learn Buddhism, you practice, you follow Buddhism through Doctor Ambedkar's view.
तर बाबासाहेबांनी आपल्याला जी रचना करून दिली आहे धम्माची, त्या चौकटीत आपल्याला बौद्ध धर्म हा अनुकरण करायचा आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त केलेलं अनुकरण हे काही समर्पण समर्पण आपलं बाबासाहेबांप्रती समर्पण होणार नाही किंवा आपल्या विचारांना आणि आपल्या जीवनाप्रती सुद्धा ते समर्पण जे आहे ते चुकीचं असेल.
This is very, very important.
हे फार फार महत्वाचं आहे, ती चौकट फार महत्वाची आहे.
Thirdly, I came to India forty-six years ago.
शेहेचाळीस वर्षाआधी मी भारतात येऊन गेलोय.
I've been to India more than a hundred times.
शंभरपेक्षा जास्त वेळा मी भारतात येऊन गेलोय.
But the Nasik is the first time for me.
नाशिकला मी पहिल्यांदा आलोय
Today, I get a lot of energy, impressed.
आणि आता इथे आल्यानंतर माझ्या अंगी जी ऊर्जा संचारते
So today we visit the caves. Caves gave me
आणि आज
big energy, big geometrical energy, power, inspiration.
आणि तुम्हाला ते कळत नसेल, पण मी जेव्हा लेण्यांमध्ये गेलो तर मला आतून अशी एनर्जी, अशी ऊर्जा मिळालेली आहे की पहिल्यांदा मी ती अनुभवतोय की ही ऊर्जा जी आहे ती चिरकाल टिकणारी ऊर्जा दिसते मला.
I never ever seen such a place where, like uh, Nasik city. I never ever seen.
तर मी याच्या आधी नाशिक सारखं जे शहर आहे ते बघितलेलं नाही भारतात, कारण त्याचा मी थोडा संदर्भ देतो, कारण ते लेण्यांमधून पूर्ण शहर दिसतो आणि लेण्यांच्या सगळ्या ज्या आहेत, ज्या काही व्हायब्रेशन्स आहेत त्या घराघरांवर पडतात.
I don't know whether you indicate or recognize.
तर
I think most of men are very strong, like a martial art, you know, looks like a wrestler.
तर ते
Do you agree? Do you agree? Very strong. Looks like very strong.
पुरुषां पुरुषां पुरुषांची तारीफ करतायत.
Uh, like a wrestler, you know. Because why? Because of the caves and the power from energy, you know. And lady, beautiful, like a universal, huh?
हा,
Universal, universal, uh, Miss Universe, Miss Universe.
yes. तर तुमचं सौंदर्य आणि तुमचं ताकद, काय म्हणताय, एनर्जी जी आहे ती त्या त्याच्यामध्ये त्या लेण्यांचा काहीतरी अंश
So men are, all men are very strong and healthy.
भाग आहे.
Ladies are very beautiful. So this uh, Nasik city is a wonderful city. So I'm sure near future Buddhism come again. All, you know, this Nasik city and caves will be center for Buddhism. Thank you.
तर Jai Bhim, Jai Bhim, Jai Bhim.
Jai Bhim! Jai Bhim! Jai Bhim!
तुम्ही समजा इथे बसले, तिथे व्हायब्रेशन येत आहे स्टेजला, म्हणजे त्यांना एवढी एनर्जी आली आहे. त्यांचं काय म्हणणं आहे की जगामध्ये धम्म जो आहे, बौद्धांचा धम्म जो बाकी देशांमध्ये माहीत नाही, पण भारतामध्ये त्याचा नवीन उदय होतोय. आणि नाशिक जे आहे ते पटलावर, भारताच्या पटलावर जे आहे ते एक असं सुंदर शहर आहे. आणि इथे तयार झालेला बुद्धिझम हा सगळ्यांना सगळ्यांना तारून जाईल, त्यांना सगळ्यांना तो जो भंतेजी बोलले की सगळ्यांना तो आनंदी करेल, मग ते पुरुष असतील की महिला असतील. तर असा मी विश्वास प्रकट करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
As a consultant नाशिकमध्ये सुजय नेत्र सेवा नावाचं आमचं हॉस्पिटल आहे. डॉक्टर नानासाहेब खरे, मी डॉक्टर सुनीता खरे. उत्तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल आपलं बनत आहे आणि त्या ठिकाणी मला या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छिते की खास भंतेजींसाठी एक रूम आम्ही रिझर्व्ह ठेवलेली आहे की त्या ठिकाणी फक्त आपल्या भंतेजींवर I treatment केली जाईल. आत्तापर्यंत अनेक भंतेजींवरती पूर्णपणे आमच्याकडनं सेवा मोफत दिलेली आहे आम्ही. आणि तुमच्यामार्फत मी कोरियन जी काही मिनिस्ट्री आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज.